नमस्कार. आज अकरा मार्च दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आज पिंपळगाव बसवंत येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकऱ्यांनी बैठे आंदोलन केले आहे. या आंदोलनाचं कारण असे की अ, पाच ते सहा महिने झालेले आहे टोमॅटो विकून, तरीही शेतकऱ्यांचे पैसे अद्याप भेटलेले नाहीये. अ, आडत आडतकडून अ, पैसे शेतकऱ्यांना देण्यात आलेले नाही. पर- प्रत्येक आडतीचा किंवा मार्केट कमिटीचा असा नियम आहे की तीन दिवसाच्या आत, माल विकल्याच्या तीन दिवसाच्या आत ते पैसे शेतकऱ्यांना दिले गेले पाहिजे, परंतु सहा सहा महिने होऊन गेलेले तरी देखील शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांपर्यंत गेलेले नाही. सुमारे दोनशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले आहे व हा आकडा तीन कोटीच्या आसपास आहे. शेतकऱ्यांची एवढीच मागणी आहे की मार्केट कमिटीने हे पैसे त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावे किंवा कोणती तरी या पैशांची हमी घ्यावी.
अरे पैसे आमच्या हक्काचे, अरे पैसे आमच्या हक्काचा. मार्केट कमिटी हाय हाय, मार्केट कमिटी, मार्केट कमिटी.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
अरे शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे पैसा आमच्या हक्काचा, अरे पैसा आमच्या हक्काचा. जय जवान, जय जवान. पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा.
व्यक्त केलेला आहे आणि आता या ठिकाणी कृषी
कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? जय जवान, जय जवान.
आमच्या सर्व पैशाची जबाबदारी ही मार्केट कमिटीने घ्यावी, कारण की आम्ही मार्केट कमिटीला आम्ही इथं येतो म्हणजे शेतकऱ्यामुळे मार्केट कमिटी मोठी आहे, लक्षात राहू द्या. मार्केट कमिटी काय संचालक मंडळाच्या घरातून माल नाही आणि तर मोठी आहे मार्केट. या सर्वसामान्य शेतकरी कुटुंब, गरीब गरीब अं, सगळे लोक असतील, त्या त्याच्या जीवावर ही मार्केट कमिटी मोठी आहे आणि त्याच्या जीवावर, शेतकऱ्याच्या जीवावर ही मार्केट कमिटी उदयास आलेली आहे. आमचे जवळजवळ बावीस लाख रुपये थकलेले आहे.
नाही नाही
एका शेतकऱ्याचे
आमच्या गावचे म्हणजे आमच्या पूर्ण गाडीवाल्याचे फक्त बावीस लाख आहे. टोटल शेतकऱ्याची किंमत तीन तीन कोटीच्या आसपास आहे.
तीन कोटी जास्त.
आणि याच्यात हा मार्केट कमिटीने तोडगा काढावा, काय की मार्केट कमिटीला आम्ही कोणत्या तरी स्वरूपात त्यांचं टॅक्स म्हणा काय म्हणा तो पेड करतो.
आपल्यासोबत काही महिला शेतकरी देखील आहेत.
माझ्या गावातून मी एकटी शेतकरी, महिला शेतकरी आहे. मी स्वतः कष्ट करून पाठीवर शिकारी घेऊन पावडर मारून कॅरेट भरून मी माझ्या गाडीवाल्याला भरोशावर मी माल दिला. मला एक रुपया मिळाला नाही. माझ्या मुलाचं लग्न आहे, मी कुठून पैसे आणायचे लग्नाला? माझे जर सा सव्वा दोन लाख रुपये जर त्या गाडीवाल्याकडे अटकले आणि गाडीवाला विचारा कुठून, तोय गरीब आहे. आणि आमच्या गाव चांदवड तालुक्याचे, आमच्या गावाला कमी पाणी, आमच्या गावाची उपजीविका सगळ्यांचीच शक्यतो टमाट्यावरच चालती. मग आम्ही काय करायचं? त्यांनी बनगरला विचारायला गेलो तर त्यांनी उडवा उडीचे उत्तरं दिले. त्याच्यानंतर आम्ही लासलगावच्या त्या आप्पा होळकरलाही फोन केला, ते म्हणतात मी जमीन विकायला काल. मग आम्ही कोणाच्या भरोशावर? जर मार्केट कमिटी जबाबदारी घेत नाही, मग आम्ही कोणाच्या भरोशावर माल पाठवायचा मार्केट कमिटीला? मार्केट कमिटीने उडवा उडीचे उत्तर कोणाच्या जीवावर हे मोठे होता? अशा खंडातली जर सगळ्यात मोठी मार्केट कमिटी आहे, तर या मार्केट कमिटीने जर असं असा व्यवहार केला, असे घाणेरडे व्यवहार करीत असेल तर शेतकरी कसा काय यांच्या विश्वासावर माल देईल?
आपल्यासोबत आणखी काही
बोल ना. हॅलो.
काय?
साहेब, साधारण चार महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समितीकडे आमच्या सर्व शेतकरी बांधवांचे साधारण तीन कोटीच्या आसपास पैसे अटकलेले आहेत.
हॅलो. बोल ना. ब्या ब्याण्णव
कृषी उत्पन्न बाजार समितीचा नियम असा आहे, कुठल्याही शेतकऱ्याने माल विकल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्या कृषी उत्पन्न बाजार समितीने किंवा त्या आडत्याने ते पैसे शेतकऱ्यांना अदा करावे असा नियम असताना सुद्धा ह्या नियमांना खऱ्या अर्थानं काळं फासण्याचं काम, हरताळ फासण्याचं काम या कृषी उत्पन्न बाजार समितीने केलंय.
एक मिनिट. ब्याण्णव पंचवीस छप्पन झिरो दोन सोळा सोळा. हम्म.
आम्ही बऱ्याच वेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील, संचालक मंडळ असतील, यांच्यासोबत चार चार पाच पाच वेळेस मिटिंगा केल्या, सर्व शेतकरी बांधव एकत्र जमले, परंतु त्या आडत्याने आम्हाला चार चार तारखा दिल्या, पाच पाच तारखा दिल्या, एकही तारखेला आमचा वायदा पूर्ण केला नाही, एकही शेतकऱ्याला रुपया दिला नाही. तर अशा वेळेस आम्ही शेतकरी बांधवांनी काय करायचं, कुणाकडे जायचं?
हॅलो.
कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ जबाबदारी घ्यायला तयार नाही, आडतीवाला पैसे द्यायला तयार नाही, मग आम्ही जायचं कोणाकडं?
काय काय म्हणतोय?
आज आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटला टाळं ठोकण्याचं काम केलेलं आहे.
तिकडे जावंच लागणार आहे, जाऊ बुवा न्यायला येईल तेव्हा.
जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही, आम्हाला कुठली हमी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही शेतकरी बांधव या गेटवरून उठणार नाही.
हॅलो.
जोपर्यंत आमच्या पैशाची हमी मिळत नाही तोपर्यंत आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती सुरू होऊ देणार नाही, हा शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे.
ते नानाने फोन नाही उचलला.
आणि प्रशासन कोणी असो, सरकार असो, पोलीस यंत्रणा असो, यांनी आम्हाला उद्या जेलमध्ये जरी टाकलं तरी आमची जेलमध्ये जायची तयारी आहे, कारण आमचा पैसा हा कष्टाचा पैसा आहे साहेब. आमचा दोन नंबर धंदा नाही, आम्ही आतंकवादी नाही. जर आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला पोलीस यंत्रणामध्ये तुम्ही आंदोलन करू नका, मग आंदोलन करायचं काय, आम्ही करायचं काय आम्हाला सांगा. आम्ही शेतकरी आहोत, आमच्या एक एक रुपया आमचा कष्टाचा आहे साहेब, आणि तो आम्हाला मिळाला पाहिजे, ही आमची धारणा आहे.
आमच्या कष्टाचा पैसा
शेतकरी एकजुटीचा, अरे पैसा आमच्या हक्काचा, अरे पैसा आमच्या हक्काचा.
हॅलो.
जय जवान, जय जवान.
काय?